Rahaupdatenews.
वीर शिरोमणी हिंदूसूर्य महाराणा प्रताप चौक म्हणजे स्फूर्तिदायी स्थान. वीर शिरोमणी हिंदूसूर्य महाराणा प्रताप चौक लोकार्पण सोहळा मंत्री गिरीश महाजन यांच्या शुभहस्ते संपन्न. आमदार मंगेश चव्हाण यांचे राजपूत समाज बांधवांकडून भरभरून कौतुक, तर संकुचित विरोधकांचा केला निषेध. 7 ऑक्टोबर रोजी संध्याकाळी 6 वाजता वीर शिरोमणी हिंदूसूर्य महाराणा प्रताप चौक लोकार्पण सोहळा ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांच्या शुभ हस्ते मोठ्या थाटात पार पडला. यावेळी आमदार मंगेश चव्हाण, गुजरात येथील भारतीय जनता पक्षाचे नेते सुरेशजी मकवाना, महाराणा प्रताप ट्रस्टचे अध्यक्ष ठानसिंग अप्पा पाटील यांच्यासह शहरातील विविध क्षेत्रातील मान्यवर, राजपूत समाज बांधव व पदाधिकारी उपस्थित होते. भारतातील एकमेव चित्तोडगड येथील विजयस्तंभाची प्रतिकृती शहरात झाल्याने चाळीसगावकरांना आमदार चव्हाण यांनी सुखद धक्का देत विरोधकांना आपल्या विकास कामांचा जोरदार झटका दिला आहे. यावेळी लोकार्पण सोहळ्यात मंत्री महाजन यांनी महाराणा प्रताप सिंग यांच्या कार्याला साजेसा अतिशय सुंदर आणि देखणा चौक सुशोभित केल्याबद्दल आमदार चव्हाण यांचे कौतुक करत सर्व समाज बांधवांना लोकार्पण सोहळ्याच्या शुभेच्छा दिल्या. 40 ते 50 दिवसात हिंदू सूर्य महाराणा प्रताप यांचा इतका सुंदर चौक उभा केला आहे. वीर शिरोमणी हिंदू सूर्य महाराणा प्रताप सिंग यांचे शौर्य, त्याग आणि निस्सीम देशप्रेम या स्मारकाच्या रूपाने चाळीसगावकरांना प्रेरणा देत राहील. हे स्मारक फक्त एक चौक नसून चाळीसगावच्या प्रत्येक नागरिकांच्या हृदयातील एक स्फूर्तिदायी स्थान असेल, अशा भावना यावेळी मान्यवरांनी व्यक्त केल्या. विरोधकांनी अशा ऐतिहासिक कामावर देखील टीका केली असून मोठ्या मनाने विरोधकांनी देखील चांगल्या कामाची प्रशंसा केली पाहिजे होती. मात्र टीका करत विरोधकांनी आपली संकुचित वृत्ती सिद्ध केल्याने उपस्थित सर्व महाराणा प्रेमी यांनी याचा तीव्र निषेध व्यक्त केला. Bureau report, Murad Patel, Chalisgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.